साकोली सेंदूरवाफा येथे सरकारी जागेवर बिनधास्तपणे अतिक्रमण करा व हळूहळू बांधकाम करायचे व जागा गिळंकृत करून नंतर ठोक लाखांत किंमत आली की साधी नोटरी करून विकून साकोली सोडून पळायचे, ही सत्यस्थितीचे वृत्त युवाराष्ट्र दर्शन साकोली मीडियाने बारा मे दोन हजार चोवीसला प्रकाशित केले होते. आता यावर आम्ही साकोली मूळ निवासींना शहरात रोजगार करायला जागा उपलब्ध नाही आणि असे बाहेरील धनाढ्य शहरात येऊन सरकारी जागेवर हक्क गाजवून ती जागा सर्रासपणे विकून पळून जातात. आता याबाबत साकोलीतील युवकांना आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल अशी संतप्त प्रतिक्रिया व नाराजी साकोली सोशल मीडियातून या बातमीचे कात्रण टाकून बॉईज ग्रुपमधील युवकांमध्ये दिसून येते आहे. जुने मुख्य शहर साकोली म्हणजे गणेश वार्ड, तलाव वार्ड व सिव्हिल वार्ड ही जुने व मुख्य शहर असून सेंदूरवाफा, विठ्ठल रखुमाई मंदिर हीच मुख्य वस्ती त्यावेळी होती. मात्र या मुख्य साकोलीतील बेरोजगारांना आजच्या दिनी शहरात कुठेही साधा रोजगार करायला जागा उपलब्ध झाली नाही. याउलट येथे बाहेरील लोकांनी येऊन वनविभागाच्या वनहक झुडपी जंगल भूखंडावर आणि इतर विभागांच्या प्रशासकीय जागेवर सर्रासपणे अतिक्रमण करून तेथे साधे बांधकाम केले. नंतर काही दोन एक वर्षांनी ती शासकीय जागाच साध्या नोटरी स्टॅम्प रजिस्ट्री करून विकून काही असे बहादूर साकोली सोडून पळाले. पण प्रश्न असा पडतो की शासकीय जागा विकता तरी येते काय? मग या बेकायदेशीर अवैधरित्या शासकीय भूखंड व जागा विकण्यामागे अखेर कोण कोण सामील झाले आहेत? कारण सन दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या काळात अशी भरपूर चारशे वीस प्रकरणे झालेली आहेत व समोरच झुडपी जंगल अव्याढव्य जागेवर डोमाजी जांभूळकर महाविद्यालयाचे एक जिवंत उदाहरण आहे. काहींनी राष्ट्रीय महामार्गावरील तलाव रोडवरील टीन शेड टाकून ती पण शासकीय जागा टीन शेडसह एक ते दोन लाखांवर विकल्याचे समोर आले आहे. पण हे सर्व प्रकरणे नगरपरिषदेच्या अधिका यांनी आजपर्यंत उजेडात का आणले नाही, असा सवाल आज साकोली वासियांमध्ये आहे. पण यामध्ये जर मुख्य साकोली शहर व सेंदूरवाफा मूळ निवासींना म्हणजे त्यांच्याच गावात जागा उपलब्ध होत नाही व करायला गेले तर काही बाहेरील गुण प्रवृत्तीचे लोक दादागिरी दाखवितात आणि बाहेरील लोक असे चारशे वीस धंदे करून पळून जातात. काहींनी समाजकल्याण विभागाच्या शासकीय रोजगार ठेल्यांना भाड्याने देऊन धंदा सुरू केला आहे. तर साकोलीकरांनी अखेर करावे काय की आता मूळ निवासींना एक व्हावे असे आवाहन करावे लागेल, अशी संतापजनक प्रतिक्रिया सध्या सुशिक्षित युवा बेरोजगारांची सोशल मीडियातून सुरू आहे. याकरिता आता सोशल मीडियातून युवक साकोली सेंदूरवाफा मूळनिवासी संघटना बनवून याविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशाराही देत आहेत. अशा शिक्षित सुजाण युवा जनतेची मागणी आहे की शहरातील असे बाहेरील लोकांचे बेकायदेशीरपणे शासकीय भूखंडावरील अतिक्रमणे व जागा गिळंकृत प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी करून यांचे राहते घर वगळता अन्य सरकारी जागेवर चुना आखून पटवारीला चिरीमिरी देऊन हे महाशय जागा पकडून विकण्याच्या बेतात असलेल्या या चारशे वीस धंदे करणा यांचा नगरपरिषद व पोलीस विभागाने शोध घेऊन अतोनात अतिक्रमण केलेली शासकीय भूखंडावरील जागेवरील अतिक्रमणे हटवून त्या जागी शहरातील युवा बेरोजगारांना रोजगार करायला जागा उपलब्ध करून देण्यात यावी. याविषयी हे युवा वर्ग लवकरच जिल्हाधिकारी भंडारा व जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा यांना निवेदन देण्यासाठी तयारी करीत आहेत असे चित्र सध्या सोशल मीडियातून चर्चेचा व साकोलीतील मूळ निवासी युवांसाठी आवश्यक विषय बनलेला आहे. आशिष चिडगे, Lokshahi Darpan, Sakoli.